नमस्कार. यावर्षी 7 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. तर गणपतीच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी किंवा पूजन करण्यासाठी जे पंचांग वाचन आपल्याला करावं लागतं संकल्पामध्ये, त्याची माहिती आजच्या ह्या व्हिडिओत मी देत आहे. त्यावेळेला पुढीलप्रमाणे हातात थोड्या अक्षता घेऊन संकल्प म्हणायचा आहे. इह पृथिव्याम जम्बूद्वीपे भरतवर्षे, ज्या गावात आपण राहतो आहोत त्या गावाच्या नावाचं उच्चारण करायचं आहे. मी पुण्यात आहे त्यामुळे मी पुणे महानगरे असं म्हणत आहे. पुणे महानगरे अद्य क्रोधी नाम संवत्सरे भाद्रपदमासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां तिथौ मंदवासरे चित्रा नक्षत्रे श्री सिद्धिविनायक मूर्तेः षोडशोपचार पूजनम करिष्ये. असा संकल्प म्हणून हातातल्या अक्षता थोडं त्याच्यात पाणी घालून तामणामध्ये सोडून द्यायच्यात आणि मग पुढच्या पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. परदेशस्थ पूजकांच्यासाठी त्यांचंही पंचांगाचं वाचन करताना किंवा संकल्प म्हणताना पुढीलप्रमाणे म्हणायचं आहे. ज्या खंडामध्ये म्हणजे उदाहरणार्थ अमेरिका, ऑस्ट्रेलिया, युरोप या खंडामध्ये जे राहत असतील त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या खंडाच्या नावाचं उच्चारण करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांचा प्रांत किंवा स्टेट याचं उच्चारण करायचं आहे आणि मग ज्या महानगरात ते राहत आहेत त्याचं उच्चारण करून पुढचं पंचांग मात्र हिंदू कॅलेंडर किंवा ज्याला आपण संवत्सर म्हटलेलं आहे, क्रोधी नाम संवत्सर, याप्रमाणे सर्व वाचन करायचं आहे. याच्याच बरोबर गणपती पूजेच्या तयारीची जो व्हिडिओ आहे तोही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याचाही सर्वांनी फायदा करून घ्यावा आणि ह्याप्रमाणे पंचांग वाचन करून आपल्या घरच्या गणपती बाप्पांची पूजा करावी. धन्यवाद.